शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये सांगितलेल्याप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये ‘सन बर्निंग’ टाळण्यासाठी 4 कॉम्बिनेशन स्प्रे तयार केलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती आणि पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागेतील ‘सन बर्निंग’ टाळण्यासाठी आपण काच अवस्थेपूर्वी कॅल्शियमयुक्त आणि सिलिकॉनयुक्त खतांचा वापर करणे गरजेचे असते. तर पहिला कॉम्बिनेशन अशा प्रकारे घेऊ शकता. 200 लिटर पाण्यासाठी पावडर फॉर्ममधला सिलिकॉन वापर करत असताना SRP 400 gram, chelated calcium 200 gram आणि त्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम अशा प्रकारे पहिला स्प्रे घेऊ शकता. तर दुसरा कॉम्बिनेशन अशा प्रकारे घेऊ शकता. 200 लिटर पाण्यासाठी लिक्विड फॉर्ममधला सिलिकॉनचा वापर करत असताना ऑर्थोसिलिलिक ॲसिडचा वापर करत असताना काजू 400 मिली, लिक्विड कॅल्शियम 400 मिली आणि त्यामध्ये 0.34 500 ग्रॅम अशा प्रकारे आपण स्प्रे घेऊ शकता. तर तिसरं कॉम्बिनेशन 200 लिटर पाण्यासाठी green miracle 700 milli, chelated calcium 200 gram आणि त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम अशा प्रकारे घेऊ शकता. तर चौथा कॉम्बिनेशन 200 लिटर पाण्यासाठी सिॲप्टन 400 मिली, लिक्विड कॅल्शियम 400 मिली आणि त्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम अशा प्रकारे आपण स्प्रे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.